विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी पुढाकार, जनसुराज्यकडून जत तालुक्यात विविध शाळांमध्ये वह्यांचं वाटप. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा आणि समाजहिताचा उपक्रम राबवण्यात आला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या पुढाकारानं जत तालुक्यातील एकुंडी, मेंढीगिरी, खलाटी, मुचंडी आदी गावांमधील शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना वह्यांचं मोफत वाटप करून वह्या वाटप कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधनसंपत्तीची मदत करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. विद्यार्थ्यांना वह्या देणे हा केवळ एक वाटप कार्यक्रम नसून शिक्षणाचा दीप तेवता ठेवण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे, असं बसवराज पाटील यांनी सांगितले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा आणि त्यांच्या पालकांच्या मनात समाधान देणारा ठरला. शाळेतील शिक्षक आणि स्थानिक ग्रामस्थांनीही या उपक्रमाचं मनापासून स्वागत केले व जनसुराज्यच्या सामाजिक बांधिलकीची प्रशंसा केली. समाजकार्याच्या माध्यमातून राजकारण हे परिवर्तनाचं साधन बनावं, ही समितदादा कदम यांची भूमिका या उपक्रमानं प्रकर्षानं अधोरेखित झाली आहे. संस्कार संकल्प सिद्धी या ब्रीदवाक्याला अनुसरून जनसुराज्यचा हा सामाजिक उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरतोय. यावेळी रवींद्र शेगावे, राजू ऐवळे, मेंढेगिरीचे सरपंच सुभाष बिराजदार, उपसरपंच श्रीदेवी कट्टीमानी, संजय नाईक, विजय नाईक व सर्व शाळेतील शिक्षक उपस्थित होते.